सेवानिवृत्त वृद्ध प्राचार्यानं आपल्या वृद्ध प्राचार्य पत्नीचा गळा दाबून खून केल्यानंतर स्वतःही गळफास घेऊन जीवन यात्रा संपवल्याची जी घटना आज दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडली आहे उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर रामचंद्र जोशी वर्ष अठ्ठ्याहत्तर यांनी त्यांची पत्नी सेवानिवृत्त लता मुरलीधर जोशी वर्ष शहात्तर यांच्या गळा दाबून त्यांना जीवेठार मारलं त्यानंतर मुरलीधर जोशी यांनीही गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलं जेलडोड दुर्गामाता मंदिराच्या पाठीमागे सावरकर नगर देवनागरी कॉलनी येथे वृद्ध जोडपे राहत होते दोघेही सेवानिवृत्त प्राचार्य असून त्यांची दोन्ही मुलं मुंबई येथे कामानिमित्त स्थायिक आहेत काही वर्ष मुंबई येथे मुलांकडे आल्यानंतर करमत नसल्यानं दोघेही जेलरोड येथील एकदंत घरी पुन्हा येऊन राहत होते पत्नी लता जोशी या दोन ते तीन वर्षांपासून आजारानं त्रस्त होत्या त्यामुळे मुरलीधर जोशी हे पत्नीची व्यथा बघू शकले नसावे त्यामुळे हा निर्णय घेतला असावा अशी माहित माहिती त्यांच्या नातेवाईकांकडून मिळाली आहे या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी उपोनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळी आणि अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली पोलिसांना घटनास्थळी मुरलीधर जोशी यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी सुद्धा मिळाली आहे चिठ्ठीमध्ये नमूद केलं आहे के की मी सेवानिवृत्त प्राचार्य मुरलीधर जोशी माझ्या पत्नीच्या आजाराला कंटाळून मी आत्महत्या करत आहे तसेच माझी पत्नी सेवानिवृत्त प्राचार्य लता मुरलीधर जोशी हिचा गळा दाबून तिचा शेवट करत आहे आमची सेवा करणारी घरकाम करणाऱ्या महिलेला मी माझ्या खा चालू खात्यातून पन्नास हजार रुपये देत आहे कारण तिने आमची खूप सेवा केली आहे आम्ही जे काही करतो आहे यात कोणाचाही दोष किंवा कार्यस्थान नसून आम्ही ते मनस्वी करत आहोत आमच्या दोघांच्या अंत्यविधीसाठी दागिने व पैसे देखील ठेवले आहेत माझ्या मुलांनी मला माफ करावी अशी लिहिली चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील चौकशी सुरू आहे अमर सोळंके बी न्यूज नाशिक